Sanej Ayurvedic food supplement and medicine. Pen नगरपालिकेकडून 14 जुन्या तर 37 धोकादायक इमारतींमधील नागरिकांना खाली होण्याच्या नोटिसा. एकूण 51 इमारती डेंजर झोनमध्ये असल्यानं जीवितहानीची शक्यता, त्वरित सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे, मुख्याधिकारी जीवन पाटील यांचे आवाहन. पेण नगरपालिकेकडून नोटीस बजावूनही नागरिक आपला जीव मुठीत धरून जुन्या, पडझड झालेल्या तसेच धोकादायक इमारतीमध्ये राहत असल्यानं पावसात या धोकादायक इमारती कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असल्यानं नगरपालिकेकडून यावर्षी डेंजर झोनमध्ये असलेल्या 51 इमारतींना नोटीस देण्यात आल्या आहेत. यात 14 जुन्या झालेल्या तर 37 धोकादायक इमारतींचा समावेश आहे. धोकादायक इमारतीमध्ये राहत असलेल्या नागरिकांनी त्वरित सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे, असं आवाहन नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील यांनी केलंय. यावर्षी मान्सूनपूर्व पाऊस सुरू झाल्यानं पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. वादळी वाऱ्यात पावसाचा जोर वाढून धोकादायक इमारतींना याचा मोठा फटका बसू शकतो. इमारत कोसळण्याची घटना घडून जीवितहानी होऊ नये यासाठी नगरपालिकेकडून पेण नगरपालिका हद्दीतील धोकादायक अशा 51 इमारती मालक, सोसायटी यांना नोटीस देऊन सुरक्षिततेबाबत आवाहन करण्यात आलं आहे. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.